तुम्हाला माहिती आहे का, ह्या काश्मीरी मिरचीचं लोणचं जर एकदा तुम्ही करून ठेवलात ना तर अगदी एक ते दोन वर्ष जरी राहिलं ना तरी अजिबात खराब होत नाही. चवीला एकदम भन्नाट लागतं आणि एकदम सोप्या पद्धतीने अगदी आपण घरच्या घरी करू शकतो असं हे लोणचं तयार होतं. तुम्ही खूप वेळा आंब्याचं किंवा लिंबूचं लोणचं खाल्लं असाल, पण अशा काश्मीरी मिरचीचं लोणचं कधी खाल्लात का? बघू शकता अशी लाल भडक चुटक अशी लाल मिरची आहे आणि ह्या मिरचीचं लोणचं मी सोप्या पद्धतीने तुम्हाला आज दाखवते आहे. त्यासाठी मी इथे काश्मीरी मिरची घेतली आहे, वजनाने अर्धा किलो अशा मिरच्या घ्यायच्या. बघू शकता टम्म अशा लाल फुगलेल्या अशा मिरच्या आहेत आणि ह्या अमुक एक सीझनलाच मिरच्या भेटतात. आता ह्या मिरच्या मी आदल्या दिवशी धुवून कोरड्या करून घेतलेल्या, तरी पण ह्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे मी कोरड्या कपड्याने असे पुसून घेते आहे, कारण ह्याची जी साल असते ती जाड असते, त्यामुळे पाणी पण ह्यामध्ये जास्त राहतं. आपण ह्या मिरच्या आधी निवडून घ्यायच्या. एखादी मिरची जर खराब असेल तर ती पहिलीच काढून टाकायची, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. आता ही मिरची बघा देठाकडून अशी खेचल्यानंतर आतून एकदम नरम आहे आणि खराब झाली आहे, त्यामुळे ती मी वेगळी टाकून देते. ह्याचे सगळे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे आणि त्याच्या बिया पण खूप कमी प्रमाणात असतात आणि त्या अजिबात मिरच्या तिखट नसतात. आता काही जण अख्ख्या मिरच्या भरून करतात, पण आपण पूर्ण मिरची न भरता असे दोन तुकडे करून घ्यायचे. बघू शकता जाड साली आहेत आणि बिया पण अगदी कमी आहेत. चाळणीवर ठेवून द्यायचे, म्हणजे बिया ज्या असतील त्या बाहेर आपण काढून फेकू शकतो. आता मिरची कुठलीही असली तरी काही जणांना त्या मिरचीची ॲलर्जी होते आणि तिखटपणा जाणवतो, त्यामुळे मी ते कैचीने कापून घेते आहे. असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपण ज्यावेळी मसाला भरून आहे ह्या लोणच्यामध्ये तो छान असा भरला जातो किंवा लागला जातो. आता असे मी तुकडे करून घेते आहे आणि ते पण मी कैचीच्या साहाय्याने कापून घेते आहे. ह्याचा देठ बघाल तर खूप जाड असतो, तो देठ पूर्णपणे काढून टाकायचा आणि हे तुकडे करून घ्यायचे. एखादी मिरची बघा कापताना जर खराब निघाली तर तेवढाच भाग आपण काढून फेकून द्यायचा, म्हणजे लोणचं आपलं खराब होत नाही. आता ह्या सगळ्या मी मिरच्या कापून घेतल्या आहेत आणि बिया वेगळ्या करून घेते. तुम्हाला जर मोठे तुकडे न करता गोल तुकडे करायचे असतील तर तसे पण केलात तरी चालेल. आता सगळ्या मिरच्यांचे मी तुकडे करून घेतले आहेत. अशा पद्धतीने बारीक बारीक तुकडे मी करून घेतले आहेत. बघू शकता आतमध्ये पाणी आहे ह्या मिरच्यांमध्ये, कारण ह्या जाड सालीच्या आहेत. आता ह्या बिया ज्या आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, कारण बियांचा असा पण काही उपयोग होत नाही. आणि मी इथे एका कोरड्या कपड्यावर हे टाकून घेते आहे. हे मी घरामध्येच फॅनखाली सुकून घेणार आहे, उन्हात घालायची गरज नाही आहे. उन्हात घातलात तर लोणचं तुमचं खराब होऊ शकतं, कारण तापल्यानंतर ते पुन्हा थंड झाल्यानंतर बाष्प होतं म्हणून. आता हे मी फॅन खाली घालून दोन ते तीन तास हे कोरडे करून घेते, म्हणजे त्यामध्ये जे पाणी असेल ते पूर्णपणे सुकलं पाहिजे आणि मिरच्या एकदम कोरड्या झाल्या पाहिजेत. तोपर्यंत आपण इथे मसाला करून घेऊया. त्यासाठी मी इथे गॅसवर आधी फ्राय पॅन ठेवून घेते. अर्धी वाटी धने घेतले आहेत, आता ह्या वाटीच्या प्रमाणे मी तुम्हाला सांगते आणि वजनाच्या प्रमाणे हवे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते. पाव वाटी मी बडीशेप घेतली आहे. हा घरच्या घरी मसाला करायचा आहे, अगदी सोप्या पद्धतीने होतो. अर्धी वाटी इथे मी मोहरी घेतली आहे. तुम्हाला मोहरी जर नाही घ्यायची असेल तर राईची डाळ घेतलात तरी चालेल, पण मोहरीने छान अशी चव येते. एक मोठा चमचा मी मेथी घेतली आहे. मेथीने कडवटपणा तर येत नाही, पण लोणच्याला छान अशी चव येते आणि थोडासा स्मेल चांगला येतो. आता हे सगळं मी कोरडंच भाजून घ्यायचं. असं भाजल्यामुळे लोणचं अगदी दोन वर्ष राहिलं तरी खराब होत नाही, कारण काही वेळा धन्यांमध्ये किंवा बडीशेपमध्ये मॉइश्चरायझर असतं, पाण्याचा अंश असतो, तो निघून जातो म्हणून. आणि इथे दहा बारा मी मिरी घेतली आहेत आणि गॅस फुल करून एकदम दोन मिनटं इथे परतून घ्यायचा. असा स्मोकी असा धूर यायला लागला की गॅस बंद करून टाकायचा. इथे मी अर्धा चमचा हिंग घेतला आहे, तो पण ह्या तव्यामध्ये गरम करून घ्यायचा, म्हणजे छान असा स्मोकी त्याचा स्मेल येईल. इथे मी दीड चमचा मीठ घेतला आहे, सफेद मीठ दीड चमचा घेतला आहे आणि इथे मी काळं मीठ एक चमचा वापरणार आहे. काळ्या मिठामुळे चव पण छान येते आणि खूप दिवस लोणचं राहिलं तरी टिकून राहतं. आता हे सगळं मी गॅस बंद करूनच परतून घेते, म्हणजे आपला फ्राय पॅन जो गरम आहे त्यावरच. आता सगळा आपला मसाला थंड झाला आहे, बघू शकता. असा थंड झाल्यानंतर मी इथे एक चमचा हळद घेतली आहे. यामुळे लोणच्याला रंग चांगला येतो आणि टिकून राहायला पण मदत होते. इथे मी कश्मीरी लाल तिखट घेतलं आहे एक चमचा, कारण आपण ज्या मिरच्या घेतल्या आहेत त्या कमी तिखट आहेत आणि लोणच्याला रंग छान येण्यासाठी मी एक चमचा कश्मीरी लाल तिखट घेतला आहे. आता आपल्या लोणच्याला आंबटपणा येण्यासाठी मी अर्धी वाटी आमचूर पावडर घेतली आहे. तुम्ही इथे विनेगर अर्धी वाटी किंवा विनेगर वापरायचं नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरून घेऊ शकता, पण आमचूर पावडरमुळे चव पण छान येते आणि लोणचं अगदी दोन वर्ष राहिलं तरी अजिबात खराब होत नाही, कारण हे कोरडं सगळं असल्यामुळे लोणच्याला बुरशी येत नाही. विनेगर किंवा लिंबूचा रस वापरला तर तो गळ्याला खवखवू शकतो किंवा खाज येते, त्यामुळे मी इथे आमचूर पावडर वापरली आहे. आता हे मिक्सरमधनं काढून घेताना मिक्सरचं भांडं पण एकदम कोरडं हवं आहे. जे लोणचं आपण घालतो त्यामध्ये पाण्याचा थोडा पण अंश जरी राहिला किंवा पाणी जरी थोडंसं राहिलं तरी आपलं लोणचं खराब होऊ शकतं, त्यामुळे मी इथे मिक्सर पण एकदम कोरडा घेतला आहे आणि जाडसर असं वाटून घेतलं आहे. थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं, जास्त बारीक पूड करून घ्यायची नाही. आता ह्या लोणच्यासाठी मी तेल गरम करून घेते आहे. इथे मी मोहरीचं तेल गरम करून घेते आहे. तुम्हाला जर मोहरीचं तेल वापरायचं नसेल तर तुम्ही जे वापरताल तेल ते तुम्ही वापरून घेऊ शकता, पण मोहरीच्या तेलामुळे लोणच्याला चव पण चांगली येते आणि खूप दिवस राहिलं तरी खराब वास येत नाही, त्यामुळे मोहरीचं तेल जेवढं वापराल तेवढं चांगलं.
एक वाटी मी मोहरीचं तेल घेतलं आहे, चांगलं कडकडीत गरम करून घेते आहे. मोहरीचं तेल तुम्ही जेवढं कडकडीत गरम कराल तेवढं दिवस ते चांगलं टिकून राहतं. आता इथे ज्या आपण मिरच्या फॅनखाली सुकत ठेवलेल्या त्या बघा सुकून गेल्या आहेत आणि जर एखाद्या वेळेस पाणी राहिलं तर ते कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. बघू शकता मी कोरड्या कपड्याने असे पुसून घेते आहे, कारण मिरच्यांमध्ये खूप प्रमाणात पाणी असतं, जाडसर साल असल्यामुळे एखाद्या वेळेस पाणी जर राहिलं तर आपल्या लोणच्याला बुरशी लागू शकते. एका भांड्यामध्ये मी हे सगळं काढून घेते आहे. भांडं पण पूर्ण कोरडं असायला हवं. आता ह्या मिरच्या मी सगळ्या काढून घेते आहेत. वाटलेला जो मसाला आहे लोणच्याचा तो यामध्ये टाकून घेते आहे आणि आधी कोरडंच इथे फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला त्या मिरच्यांमध्ये भरला पाहिजे. एखाद्या वेळेस तुम्हाला जर अख्ख्या मिरच्या भरायच्या असतील तर अख्ख्या बिया काढून हा मसाला तुम्ही भरून घेऊ शकता, पण मी तसं न करता मी बारीक तुकडे करून घेतले आहेत, कारण काही वेळा काय होतं सगळीच जण मिरचीचं लोणचं जास्त खात नाही, थोडं फेकून देतात, त्यामुळे तुकडे केले तर चांगले. आपण जे मोहरीचं तेल गरम करून घेतलेलं कडकडीत ते एकदम थंड झालं आहे आणि ते मी या भांड्यामध्ये ओतून घेते. पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळा जो मसाला आहे तो मिरचीला चांगला लागला पाहिजे अशा पद्धतीने, कारण खाली जर मसाला राहिला तर तो कोरडा राहतो. इथे मी काचेची बरणी घेतली आहे. काचेची बरणी पण स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि पाव चमचा कोरडं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे खराब होणार नाही आणि तळाला जाऊन मिरच्या खराब होत नाही. आता हे सगळं जे लोणचं आहे ते आपण बरणीमध्ये भरून घ्यायचं. जर तुमच्याजवळ ऊन येत असेल तर दोन दिवस उन्हात ठेवलात तरी चालेल बरणी सकट, पण जर नाही येत असेल, जिथे खिडकीवर किंवा गॅलरीत जर ऊन येत असेल तर ही बरणी अशी ठेवून द्यायची. दोन ते तीन दिवसामध्ये हे लोणचं खाली बसून जातं. इथे बघाल तर एकच वाटी मी मोहरीचं तेल घातलं आहे, कारण ह्या ज्या मिरच्या आहेत त्या एक ते दोन दिवसानंतर खाली बसून जातात. मग जर एखाद्या वेळेस तुम्हाला इथे जर तेल कमी वाटत असेल तर अर्धी वाटी पुन्हा तेल गरम करून तुम्ही या लोणच्यामध्ये ओतू शकता, म्हणजे आपल्याला मिरच्या खाली गेल्यानंतर तेलाचं प्रमाण समजू शकतं. आता इथे आपलं लोणचं पूर्ण तयार झालं आहे. अगदी छान लोणचं तयार होतं. एक ते दोन वर्ष जरी राहिलं ना तरी खराब होत नाही. तुम्ही हे पराठ्यांबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता. डाळ भाताबरोबर हे जर लोणचं खायला घेतलात ना तर जबरदस्त चव लागते. असं तुम्ही लोणचं एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.